नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, allaboutstudy या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ होणार आहे कट ऑफ लिस्ट आणि ही जी कट ऑफ लिस्ट आहे ही SRPF Gondiyaची कट ऑफ लिस्ट आहे. जर तुम्हाला ही जी PDF हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती मी तुम्हाला ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही जॉईन करून ही जी कट ऑफ लिस्ट आहे ती सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे जी सबस्क्राईब बटनच्या साईडने जी बेल बटन दिसते त्याच्यावर क्लिक करून ऑलवर नक्की क्लिक करा. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता इथे SRPF Gondiyaची आपण इथे कट ऑफ लिस्ट बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली कॅटेगरी बघा तर ती आहे ओपन. तर बघा ओपन या कॅटेगरीमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ किती लागलेला आहे तर तो लागलेला आहे 95. ठीक आहे. खेळाडूचा कट ऑफ किती लागलेला आहे तो आहे 95. प्रकल्पग्रस्त ओपनचा 95 लागलेला आहे. पोलीस पाल्य ओपनचा 86 लागलेला आहे. होमगार्ड ओपनचा हा 95 लागलेला आहे आणि माजी सैनिक ओपनचा हा 95 लागलेला आहे. तर हा जो आहे आपण ओपनचा कट ऑफ बघितलेला आहे. सर्वसाधारण 95, खेळाडू 95, प्रकल्पग्रस्त 95, पोलीस पाल्य 86, होमगार्ड 95 आणि माजी सैनिक 95. तर हा झाला ओपनचा. तर आता आपण OBCचा बघून घेऊया. तर OBCचा सर्वसाधारण जो कट ऑफ लागलेला आहे तो लागलेला आहे 93. ठीक आहे. होमगार्डचा जो लागलेला आहे तो लागलेला आहे 93 आणि त्याचबरोबर माजी सैनिकांचा जो लागलेला आहे तो आहे 74. ठीक आहे. सर्वसाधारण 93, होमगार्ड 93 आणि माजी सैनिक 93. हा जो कट ऑफ आहे हा OBCचा कट ऑफ लागलेला आहे. नंतरचा कट ऑफ बघा तर तो आहे EWSचा. तर सर्वसाधारणमध्ये 93 कट ऑफ लागलेला आहे EWSचा आणि माजी सैनिकामध्ये हा 91 लागलेला आहे. हा आहे EWSचा कट ऑफ. नंतर बघा NTC. तर बघा NTCचा सर्वसाधारण जो कट ऑफ लागलेला आहे तो लागलेला आहे 93 आणि होमगार्डचा जो लागलेला आहे हा लागलेला आहे 93. हा जो कट ऑफ आहे हा NTCचा कट ऑफ आहे. नंतर बघा SBC. तर SBCचा जो होमगार्डसाठी जागा होती तर यांचा कट ऑफ जो लागलेला आहे तो लागलेला आहे 93. ठीक आहे. नंतर बघा विजयसाठी, तर विजयसाठी जो कट ऑफ लागलेला आहे सर्वसाधारणसाठी हा 93 लागलेला आहे. नंतर बघा SCचा, तर SCचा सर्वसाधारणसाठी 91 लागलेला आहे आणि माजी सैनिकासाठी हा 60 लागलेला आहे. ठीक आहे. नंतर बघा STचा, हा जो STचा कट ऑफ आहे हा 91 लागलेला आहे सर्वसाधारणसाठी. ठीक आहे. सर्वसाधारणसाठी 91 लागलेला आहे STचा कट ऑफ. ठीक आहे. अशा प्रकारे हे जे कट ऑफ लागलेलं आहे याची PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि व्हिडिओला लाईक नक्की करा जर व्हिडिओ आवडला असेल तर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.